नमस्कार सगळ्यांना, आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे हरभरा खुडायला आलाय की नाही, म्हणजे हरभऱ्याची भाजी खुडण्यासाठी योग्य झाड बनलं आहे का नाही आणि ती भाजी खुडताना आपण काय काळजी घ्यायची जेणेकरून आपले हात म्हणजे फाटले नाही पाहिजे, म्हणजे असे खरबूड होतात आणि फाटले जातात त्याच्या आंबीनं, कारण हरभऱ्याच्या झाडाला आंबा असते. तर मी आलेले आहे शेतामध्ये. चला सर्वप्रथम आपण हरभऱ्याचं झाड पाहूयात. हे पहा, हे आहे हरभऱ्याचं झाड आणि हे भाजी खुडण्यासाठी तयार झालेलं आहे. ते कसं ओळखायचं तर हे पाहू शकता. ह्याला असं एखादं फूल दिसलं की समजायचं आपण हरभऱ्याची भाजी खुडू शकतो. आणि खुडताना काय काळजी घ्यायची हे पहा, मी घातलेले आहेत हातमोजे, असे असे वापरायचे. जर हातमोजे नसतील तुमच्याकडे तर तुम्ही कॅरी बॅग पण वापरू शकता, जेणेकरून तुमचे हात फाटले नाही पाहिजे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.